नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, दत्ताच्या पंचपदीची ठराविक भजनं आहेत आणि ती म्हणावीच लागतात बरं का. तर आज मी तुम्हाला असंच पंचपदीमधलं एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये औदुंबर बसणाऱ्या. तर या भजनाचं वैशिष्ट्य असं आहे की तीन वेळेस ते म्हणावं लागतं. सुरुवातीला स्लो, मग थोडासा स्पीड वाढवायचा आणि नंतर शेवटी फास्ट म्हणायचं. तर दणदण दणदण भजन म्हणलं की हे खूप सुंदर वाटतं. ऐकूया आपण कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये औदुंबर बसणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, पायी पादुका घालणाऱ्या, भस्मोधूलन करणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या, स्वभक्त संगे असणाऱ्या, भक्ता विस्मित करणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या. कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये औदुंबर बसणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, पायी पादुका घालणाऱ्या, भस्मोधूलन करणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या, स्वभक्त संगे असणाऱ्या, भक्ता विस्मित करणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या. कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या ये औदुंबर बसणाऱ्या, काशायांबर घेणाऱ्या, पायी पादुका घालणाऱ्या, भस्मोधूलन करणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या, स्वभक्त संगे असणाऱ्या, भक्ता विस्मित करणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे कृष्णा तिरीच्या वसणारे आहे एकदम छोटं भजन आहे, पण ते तीनदा म्हणलं आणि फास्ट म्हणलं, पहिल्यांदा स्लो, नंतर मध्यम आणि शेवटी फास्ट, तर सगळा दत्ताचा पूर्ण गजर होतो आणि वातावरण एकदम भक्तिमय होऊन जाते, दणदणून जाते वातावरण. तर हे कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या अतिशय सुंदर भजन आहे. ठेका खूप सुंदर आहे, तुम्हाला तर लक्षात आलाच असेल. ठेका अतिशय सुंदर आहे आणि टाळ सगळ्यांचे वाजतात आणि फास्ट शेवटचं म्हणलं ना कडवं की खूप छान वाटतं, सगळ्यांनी बरोबर म्हणतात आणि ते भजन एकदम गोड वाटतं बरं का. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या भजन भजनाला नक्की सबस्क्राईब करा. अर्थात तुम्हाला आवडलं तरच. हां, भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद परत एकदा.